बिलगाव सरपंच पुण्यात स्थायिक, वडील चालवतात ग्रामपंचायतचा कारभार. दोनशे पन्नास ग्रामस्थांनी बिरसा फायटर्सकडून पदावरून हटवण्याची मागणी. धडगाव तालुक्यातील बिलगाव ग्रामपंचायतीतील सरपंच कुमारी आशा जामसिंग पावरा या सन दोन हजार बावीस मध्ये निवडून आल्या. मात्र निवडून आल्यानंतर त्या कायमस्वरूपी पुण्यातील जाबिल सर्किट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत नोकरीसाठी राहतात. त्यांच्या सततच्या गैरहजेरीमुळे ग्रामपंचायतचा कारभार पूर्णपणे बिघडला असून त्यांच्या वडिलांकडूनच गावाचा कारभार चालवला जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की गावातील महत्त्वाच्या कामांसाठी लागणारे दाखले, स्वाक्षऱ्या यासाठी सरपंच गावात राहत नसल्याने लोकांना अनेकदा भटकंती करावी लागते. एवढेच नव्हे तर काही कागदपत्रांवर सरपंचांच्या नावाने त्यांचे वडीलच सही करून अनागोंदी कारभार करतात, अशी गंभीर तक्रार करण्यात आली आहे. गावातील या प्रकारामुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. त्यामुळे बिरसा फायटर्स संघटनेसह अडीचशे पेक्षा अधिक ग्रामस्थांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. यामध्ये सरपंच आशा जामसिंग पावरा यांनी ग्रामपंचायतीच्या कर्तव्यात कसूर केल्यामुळे त्यांना तात्काळ अपात्र ठरवून सरपंच पदावरून हटवावे अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, नाशिक विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे तसेच धडगाव तालुक्यातील अनेक कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामपंचायत ही गावाच्या विकासासाठी सर्वात महत्त्वाची संस्था असल्याने सरपंच स्थानिक पातळीवर राहून जबाबदारी पार पाडणे आवश्यक असल्याचे मत ग्रामस्थांनी व्यक्त केले.
राहणार बिलगाव, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार. आमरे बिलगाव ग्रामपंचायत म्हणजे सरपंच दोन हजार बावीसमा आशाबाई निवडी आणि सरपंचान कारभार सही कारभार तेर बाबू चालाडतलूंची पुणे रोहितले. ओले आमरे गावकरी तक्रार वारंवार कोयतलाची केदी हावतले जदी पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी आणि ग्रामपंचायत जदी हे रोहितले आपण वर्षां चार रोहितला बा तत्रच म्हणजे हजेरी मारतले. बाकी आखो काम चामसिंग कोतलू पुसण्या जाणते मग धमकी देतलू डायरेक्ट माण हो तेरी सही लागते कागदपत्र आज पर सही लागतला तिना कर जाणते माण डायरेक्ट देखली हे करून धमकी देतलू शिव. ते योग म्हणजे आम्हा आज एक निवेदन आप हारे बिलगाव गावकरी अभिनय आणि तेरी कारवाई काहीतरी अणु जो आमर यारे करून आवतलो सीओ साहेबांना आता निवेदन आप्यो आणि येर इना पर कारवाई आज पी एस सी आज बिलगावमा कतरीक मोठी से आज चारी हे पाणी उपलब्ध निमदे आज डिलिव्हरी बाहेर येतलं तिना हा डिलिव्हरी नंतर पाणी लागतलं जो पाणी पिणे निमदे ओली व्यवस्था राहिली ते तिना पर आमते कोतरावारी म्हणजे वारंवार खूप वारी म्हणजे तक्रार आहे पण तक्रारीने आजपर्यंत सुनवाई काय यारी कोरी निमदे तिनांकरता आज आम संघटनावाला हातात लिनाव्या आज इन्हिलाव्या इंद्र मार्फत होयतलो नेतृत्व बांधव होत्र बोलून मी समाप्त करा.
बिलगाव, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार येथील लोकनियुक्त सरपंच कुमारी आशा जामसिंग पावरा हे सन दोन हजार बावीस च्या निवडणुकीमध्ये निवडून आल्यापासून.
कायमस्वरूपी नोकरी निमित्ताने, कामानिमित्ताने पुण्याला राहतात आणि या सरपंच मुलीच्या नावावरती त्यांच्या गैरहजेरीत त्यांचे वडील जामसिंग काल्या पावरा हे ग्रामपंचायत बिलगावचा कारभार चालवत आहेत. त्यामुळे या बिलगाव गावातील ग्रामस्थांना अनेक अडचणींना सामोरं जावत आहे जावं लागत आहे. म्हणून या ग्रामस्थांनी माननीय सी ओ जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे एक तक्रार अर्ज दाखल केलेला आहे. दोनशे पन्नास ग्रामस्थांनी सह्या करून हा तक्रार अर्ज बिरसा फायटर संघटनेकडे सुद्धा दाखल केलेला आहे. म्हणून आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय सी ओ यांच्याकडे मागणी केलेली आहे की ग्रामपंचायतच्या कारभारामध्ये व कर्तव्यात कसूर करणाऱ्या या सरपंचाला अपात्र करण्यात यावं, या सरपंचाला पदावरून तात्काळ हटवण्यात यावं अशी आम्ही मागणी केलेली आहे. सरपंच हा गावाचा मुख्य प्रतिनिधी असतो. त्या सरपंचाद्वारे गावाचा विकास व लोकांसाठी विकासाची कामं करण्याची मोठी जबाबदारी सरपंचावर असते. गावाचे रस्ते बनवणे, ते दुरुस्त करणे, गावात दिवाबत्ती करणे, गावात पाण्याची सोय करणे, सांडपाण्याची व्यवस्था करणे, शिक्षण व आरोग्याची व्यवस्था करणे, शासनाच्या सर्व योजनांचा लाभ लोकांपर्यंत पोचवणे अशा मोठी कामं या सरपंचावर असते. परंतु हा सरपंच जर पुण्याला राहत असेल तर या ग्रामस्थांचे काय हाल होल होत असतील हे आपलं लक्षात येईल. या बिलगाव या गावामध्ये पाण्याची मोठी समस्या आहे, आरोग्याची समस्या आहे, शिक्षणाच्या रस्त्याची मोठी समस्या आहे. ह्या सर्व समस्या सोडवण्यासाठी सरपंच हा गावाच्या ठिकाणी मुख्यालयी राहणं अत्यावश्यक आहे. हा सरपंच जर बिलगाव या गावात राहत नसेल, पुण्याला राहत असेल तर या गावाचा विकास होणं अशक्य आहे. म्हणून या सरपंचांनी गावाच्या ठिकाणी राहणं आवश्यक आहे. या जिल्हा नंदुरबारमध्ये अशाच पद्धतीने जर एखादी महिला सरपंच असेल तर त्या महिलेच्या नावावरती त्या महिलेचा पती हा कारभार चालवत असतो किंवा भाऊ, काका, मामा, दादा असे अन्य दुसरा तिसराच व्यक्ती ग्रामपंचायतचा कारभार या जिल्ह्यामध्ये चालवत आहे. अनागोंदी कारभार, आंधळा कारभार अनेक ग्रामपंचायतीमध्ये सुरू आहे. म्हणून जे सरपंच मुख्यालयी राहत नसतील अशा सरपंचांना या सरपंच मुख्य पदावर राहण्याचा अधिकार नाही, त्यांनी तात्काळ आपलं पद सोडावं. म्हणून या बिलगावच्या सरपंचाला अपात्र करण्यात यावं, याला पदावरनं तात्काळ हटवण्यात यावं अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय सी ओ यांच्याकडे केलेली आहे. जय बिरसा, जय आदिवासी.